नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत ढाबा किंवा हॉटेल यापेक्षाही भारी चवीची घरगुती मसाले वापरून तयार होणारी चमचमीत अशी मटार पनीरची भाजी. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, लच्छा पराठ्याबरोबर, पुरीबरोबर किंवा जिरा राईसबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. फारच अप्रतिम अशी लागते. ढाब्यापेक्षाही भारी चवीची ही भाजी तयार होते. शिवाय घरगुती मसाले वापरून ही भाजी तुम्ही एकदा जरी बनवून पाहिली तरी पुन्हा पुन्हा अशाच प्रकारे बनवाल. इतकी सोपी, साधी आणि चटपटीत अशी ही भाजी तयार होते. रेसिपी अगदी साधी, सोपी, सुटसुटीत इथे मी तुम्हाला शेअर करत आहे. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा. अगदी निःशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ढाबा स्टाईल मटर पनीरची भाजी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. पॅन गरम करून घेतल्यावर त्यामध्ये एक छोटा चमचा तेल घालूया. तेल अगदी व्यवस्थितपणे पॅनला लावून घ्यायचे आहे. आता अशा प्रकारे पॅनला तेल लावून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये आपण पनीरचे तुकडे घालूया. पनीर अगदी व्यवस्थितपणे अशा प्रकारे कापून मी त्याचे छोटे छोटे क्यूब्स तयार करून घेतले आहे. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवून अगदी साधारणतः 1 ते 1.5 मिनिटे आपण गुलाबीसर रंग येईस्तोवर पनीर तेलात परतून घेऊया. इथे पनीर परतण्याचे कारण म्हणजे आपण जेव्हा matar paneer भाजी बनवतो तेव्हा जेव्हा ग्रेव्हीमध्ये हे पनीरचे तुकडे घालतो तेव्हा ते विरघळण्याची शक्यता असते. म्हणून अशा प्रकारे तेलात साधारणतः 1 ते 1.5 मिनिटे किंवा 2 मिनिटे व्यवस्थितपणे भाजून घ्यायचे आहेत. साधारणतः 1.5 मिनिटानंतर पाहू शकता पनीरचे तुकडे अगदी व्यवस्थित भाजले गेले आहेत. लगेचच ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. त्यानंतर पुन्हा त्याच पॅनमध्ये आपण एक मोठा बारीक चिरलेला कांदा, त्याबरोबर 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घालूया आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवून साधारणतः 2 ते 3 मिनिटे त्याचा गुलाबीसर रंग येईस्तोवर व्यवस्थितपणे खरपूस भाजून घेऊया. गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि कांदा सतत ढवळून अशा प्रकारे व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटानंतर पाहू शकता कांदा थोडासा परतला गेला आहे. लगेचच त्यामध्ये 4 ते 5 काजूचे तुकडे, 2 ते 3 लाल हिरव्या मिरच्या आणि एक मोठा जाडसर चिरलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो आणि कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याचे प्रमाण घेऊ शकता. आता गॅस मिडियम ठेवूनच सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित खरपूस भाजून घेऊया. साधारणतः 2 ते 3 मिनिटानंतर पाहू शकता सर्व जिन्नस खरपूस भाजले गेले आहेत. इतपतच मिश्रण भाजून घ्यायचे आहे. लगेचच ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. थंड झाल्यावर मी ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहे.
त्यानंतर आईस क्यूब घालून मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर पेस्ट वाटून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे पेस्ट तयार करून घ्यायची आहे, ती बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालूया. तेल गरम करून घेतल्यावर त्यात एक छोटा चमचा जिरे घालूया आणि जिरे व्यवस्थितपणे तडतडू देऊया. जिरे व्यवस्थितपणे तडतडून घेतल्यावर जी आपण पेस्ट तयार करून घेतली आहे ती त्यामध्ये अशा प्रकारे ओतूया. गॅस मिडियम ठेवून अगदी व्यवस्थितपणे ही पेस्ट आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. आपण कांदा आणि टोमॅटो व्यवस्थितपणे तेलात परतून घेतला आहे, त्यामुळे इथे पेस्ट परतायला जास्त वेळ लागत नाही. काही मिनिटेच आपण इथे अगदी व्यवस्थितपणे तेलात ही पेस्ट परतून घेणार आहोत. साधारणतः 2 मिनिटांनंतर पेस्ट व्यवस्थित परतून घेतल्यावर त्यात पावडर मसाले घालूया. त्यामध्ये घरगुती इथे मी लाल तिखट घेतले आहे, गरम मसाला, हळद, धनेपूड घेतली आहे. आता हे मसाल्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पावडर मसाले घातल्यावर अशा प्रकारे सतत ढवळून व्यवस्थितपणे साधारणतः 2 ते 3 मिनिटे हे मिश्रण व्यवस्थितपणे एकजीव करत राहूया. त्यानंतर पावडर मसाले व्यवस्थित शिजावे आणि त्याचा कच्चेपणा जावा यासाठी कढईवर मी झाकण ठेवत आहे आणि गॅस मंद करून अगदी व्यवस्थितपणे शिजवून घेणार आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर मिश्रण अगदी घट्टसर झाल्यावर आणि तेल सुटल्यावर लगेचच आपण पाहू शकता अगदी घट्टसर असे मिश्रण तयार झाले आहे. आता त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया आणि अर्धी वाटी फ्रोझन मटार मी इथे घेतले आहेत. तुम्ही ताजे मटारही घेऊ शकता. फ्रोझन मटारमुळे लगेचच भाजी तयार होते. दोन्ही जिन्नस ग्रेव्हीमध्ये व्यवस्थितपणे एकजीव करून घेतल्यावर त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालूया आणि त्यानंतर ग्रेव्ही व्यवस्थितपणे एकजीव करून घेतल्यावर तळून घेतलेले जे पनीरचे तुकडे आहेत तेही अशा प्रकारे त्यामध्ये घालूया आणि व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपण कढईवर झाकण ठेवून साधारणतः 6 ते 7 मिनिटे व्यवस्थितपणे हे मिश्रण आटवून घेणार आहोत. म्हणजे मसाल्यांची पुरेपूर चव पनीरमध्ये उतरेल आणि मटारही शिजले जातील. साधारणतः 6 ते 7 मिनिटांनंतर कढईवरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता भाजी पूर्णपणे आटली आहे आणि त्यातील मसाले आहेत त्याची पुरेपूर चव पनीरमध्ये उतरली आहे आणि मटारही शिजले आहेत. लगेचच ह्या स्टेजमध्ये 1 चमचा कसुरी मेथी क्रश केलेली घालूया. त्याबरोबरच चिमूटभर गरम मसालाही घालूया. त्यामुळे अगदी ढाबा स्टाईल या भाजीला चव येते. आता दोन्ही जिन्नस भाजीमध्ये हलक्या हाताने एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपण गॅस बंद करून कढईवर झाकण ठेवणार आहोत आणि फक्त 1 मिनिटभर वाफ देणार आहोत. म्हणजे गरम मसाला पुरेपूर त्याची चव आपण या भाजीमध्ये उतरवून घेणार आहोत. साधारणतः 1 मिनिटानंतर कढईवरील झाकण उघडून पाहूया. पाहू शकता किती परफेक्ट ढाबा स्टाईल मटर पनीरची भाजी तयार झाली आहे आणि त्याचा सुवास दरवळतो आहे, कारण गरम मसाला आपण घरगुती वापरला आहे. गरम मसाल्याच्या व्हिडिओची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता.
पाहू शकता, अगदी परफेक्ट ढाबा स्टाईल मटर पनीरची भाजी तयार झाली आहे. अशा प्रकारे भाजी तयार करून घेतल्यावर लगेचच गरमागरम सर्व करूया. ही भाजी तुम्ही लच्छा पराठा, जिरा राईस, नान किंवा बटर रोटी किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. फारच अप्रतिम अशी लागते. अशा प्रकारे अगदी ढाब्यापेक्षाही चविष्ट, बघता क्षणी खावीशी वाटणारी मटार पनीरची भाजी तयार झाली आहे. अशा प्रकारे एकदा तरी भाजी तुम्ही बनवून पहा, पुन्हा पुन्हा बनवाल. इतकी चविष्ट ढाबा स्टाईल भाजी तयार होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या सुटसुटीत आणि तितक्याच चविष्ट आणि स्वादिष्ट अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.